नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. PM किसान लाभार्थी यादी 2025 20व्या हप्त्यापूर्वी लाभार्थी यादी आणि स्थिती तपासा. भारत सरकार जुलै 2025मध्ये PM किसान योजनेचा 20वा हप्ता जारी करणार आहेत. त्यापूर्वी PM किसान लाभार्थी यादी 2025 अपडेट करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांची नावे या यादीत आहेत त्यांनाच त्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये मिळतील. त्यामुळे 20वा हप्ता पाठवण्यापूर्वी यादीत तुमचे नाव तपासणे खूप महत्त्वाचे आहे. 25 फेब्रुवारी 2025 रोजी जारी झालेल्या 19व्या हप्त्यात सुमारे 12 कोटी शेतकऱ्यांची यादी करण्यात आली होती, परंतु यावेळी ही संख्या 10.5 कोटींवर आली आहे. याचा अर्थ पात्रता नियमांची पूर्तता न केल्यामुळे किंवा आधार बँक पडताळणीच्या समस्यांमुळे अनेक शेतकऱ्यांना योजनेतून काढून टाकण्यात आले आहे. 2000चा 20वा हप्ता रिलीज तारीख. अलीकडच्या अधिकृत अहवालांनुसार पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा 20वा हप्ता 18 जुलै 2025पर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. यशस्वी पेमेंट सुनिश्चित करण्यासाठी शेतकऱ्यांना या तारखेपूर्वी eKYC, आधार बँक लिंकिंग आणि जमिनीच्या नोंदी पडताळणीसारखे अनिवार्य अपडेट पूर्ण करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. कृषी मंत्रालयाने त्यांच्या अधिकृत वेबसाईट आणि सोशल मीडिया हँडलवर अलर्टही जारी केले आहेत, ज्यात शेतकऱ्यांना त्यांची लाभार्थी स्थिती ऑनलाईन तपासण्याचे आणि त्यांचे सर्व कागदपत्रे अचूक आणि अद्ययावत असल्याची खात्री करण्याचे आवाहन केले आहे. लाभार्थी यादी जाहीर, तुमचे नाव आताच तपासा. 20वा हप्ता जारी करण्यापूर्वी सरकारने PM किसान लाभार्थी यादी 2025 अपडेट केली आहे. या यादीत ज्या शेतकऱ्यांची नावे आहेत त्यांनाच 2000 रुपयांचा हप्ता मिळेल. यावेळी गहाळ कागदपत्रे, आधार जुळत नसणे किंवा चुकीच्या बँक तपशिलांमुळे अनेक नावे काढून टाकण्यात आली आहे. पूर्वी सुमारे 12 कोटी शेतकरी या योजनेचा भाग होते, परंतु आता ही संख्या सुमारे 10.5 कोटींवर आली आहे. म्हणूनच अधिकृत वेबसाईट म्हणजेच pmkisan.gov.inला भेट देऊन लाभार्थी यादीत तुमचे नाव तपासणे गरजेचे आहे. अजूनही पेमेंट मिळवण्यास पात्र आहात याची खात्री करणे खूप महत्त्वाचे आहे. काही शेतकऱ्यांना यादीतून काढून टाकण्याचे कारण. अनेक शेतकऱ्यांना यादीतून वगळण्यात आले कारण आधार लिंक केलेला नाही, चुकीची बँक खाते माहिती, जमिनीच्या मालकीचा मेळ नाही, पडताळणीनंतर अपात्र. जर तुमचे नाव वगळले गेले असेल तर CSC केंद्राद्वारे चूक दुरुस्त करा किंवा तुमच्या स्थानिक कृषी कार्यालयाला भेट द्या. PM किसान लाभार्थी यादी 2025 ऑनलाईन तपासण्यासाठी आपण माहिती बघणार आहे. तुमचे नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे जाणून घ्यायचे असल्यास फक्त या सोप्या चरणांचे अनुसरण करा. सर्वात अगोदर तुम्हाला अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल, म्हणजेच pmkisan.gov.in. नंतर शेतकरी कॉर्नर अंतर्गत लाभार्थी यादी पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमचे राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडा आणि रिपोर्ट मिळवावर क्लिक करा. पात्र शेतकऱ्यांची संपूर्ण यादी दिसेल. त्या यादीत तुमचे नाव शोधा. जर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती तपासायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट pmkisan.gov.in या वेबसाईटवर जाऊन तपासू शकता. त्याबरोबरच आपण हे पण बघणार आहे, PM किसान हप्त्याची स्थिती 2025 कशी तपासायची. तुमचे पेमेंट किंवा हप्त्याची स्थिती तपासण्यासाठी pmkisan.gov.in वर जा. शेतकरी कॉर्नर अंतर्गत तुमची स्थिती जाणून घ्यावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक, खाते क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा. डेटा मिळवावर क्लिक करा. तुमची सध्याची पेमेंटची स्थिती दाखवली जाईल. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचवण्यासाठी. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.